देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
जय गोमाता. ते पूर्वी म्हणजे वैष्णव आणि नंतर मग त्यांना काही कार्य करायचं होतं, म्हणजे त्या भगवंत सांगितले वैष्णवाला तुम्ही माकडाचं रूप घ्या, मी काय होतो राम होतो आणि तुम्ही माकडाचं रूप घ्या. मग वैष्णव आहे ते, पण रूप कसे घेतले ते माकडाचं, ते सगळं वानर सेना नाही का. झालं त्यावेळेला गरज होती बाबा का ते काय होतं ते रावणाला शाप होता ना, माणसाच्या हातून तुझं मरण नाही काय ते मरण कसं आहे, एक तर माकडाच्या हातून किंवा माणसाच्या हातून. मारुती हस्ते तुला तू मारू शकला असता, परंतु विधी लिखित होती की रामाच्या हस्ते असं आहे. झालं मग ते काय राहिल्यानंतर पुन्हा सांगितलं आता तुम्ही मुळे स्वरूपाला या, पुन्हा आता माणूस स्वरूपाला या. म्हणजे अगोदर तुम्ही कुठं होता, राम काय राम अवतारामध्ये माकडे होता तुम्ही आणि सगळी <laughs> त्याला गरज होती म्हणून त्या आम्ही ते माकडाचं रूप धारण केलं. आता ते कार्य झालं आपलं, आता कलियुग झालंय, चला पुन्हा तुम्ही आपल्या मूळच्या स्वरूप रूपाला या, पुन्हा आणि मग माणसाचं रूप घेऊन आपण बसलो त्या ठिकाणी. म्हणजे आपण सगळं रूप बदलतोच. एकेकाळी आपण काय होतो माकडं होतो, आता पुन्हा माणसं आलो काय असं आहे. तर साधू संत येते घरा तोच दिवाळी दसरा आणि नित्य नाही का. हा दसरा कसा नित्य, नित्य म्हणजे कायम, आणि दुसरा मग अनित्य, हा नित्य आहे म्हणजे अनित्य पण असला पाहिजे. मग तुम्ही जो साजरा करता तो अनित्य आहे, तात्पुरता आहे, एक दोन दिवसाचा दिवाळी की दसरा नाही का. आणि त्याला काय अर्थ नाही बसतोय. आम्ही सध्या त्याला त्या अनित्याला जास्त महत्व देतोय आणि नित्याला महत्व कमी देतो. समजलं, नित्य आणि अनित्य. आपला हा वैष्णव मेळावा किंवा जे साधू संत येते घरात तो नित्य दिवाळी दसरा नाही का, नित्य आहे. आता दिवाळी दसरा इथं म्हणा कुठं काय इथं फराळ नाही, काय आरत्या नाही आहेत का बोळ नाही, अभिस्नान नाही वगैरे वगैरे नाही. मग असे ते शीतल सांगितले फराळ केला असतो, फटाकडे केले असतात, अभ्यंग स्नान केलं असतं नाही का. नाही ते अनित्य दसऱ्यामध्ये तो आणि नित्यामध्ये इथं अभ्यस्नान आहे, ते काय ते औष्ण आहे, ओवळण आहे, फराळ आहे, सगळं वेगवेगळं काय जिलेबी असेल, पापड असेल, का असेल, तुम्हाला जे आवडते जो जो वाचेल नाही का. कोणाला सांगायला सांगा, कोणाला कीर्तन करा कीर्तन करा, कोणाला प्रवचन करा प्रवचन करा, कोणाला ऐकायला ऐका नाही का, तुम्हाला जे पाहिजे ते करा.
हा नित्य आहे नाही का. आणि तुम्ही जो साजरा करता तो दसरा दिवाळी तो अनित्य आहे, तात्पुरता आहे, तेवढा पुरतो नाही का. आणि तो दसरा कसा माहित आहे, कर्ज काढा आणि वर्षभर ते कर्ज फेडत बसा. हे तर कर्ज काढून आलाय कोणी काय. हा दिवाळी साजरा करण्यासाठी कोण कर्ज काढे, कोण बँकेत गेलं आणि नंतर त्या बायकोला साडी घ्या, बहिणीला साडी घ्या, आपण मुलगीला साडी घ्या, नाही का, कर्ज पाहिजेच. दोन दिवस साजरा दिवाळी साजरी करा आणि ते पण आणि ते एवढं खर्च करून सुद्धा ती कशी आहे दिवाळी आणि ते आणि त्या आणि ते दिवाळीसाठी आपण काय काय नडतो बापरे बापरे. आणि आपला हा काय साधू संत येती घरात तोच दसरा नित्य दिवाळी दसरा नाही का. आणि हा तोच खरा आहे. हा हा जो दसरा दिवाळी हाच खरा आहे, तो खोटा आहे. लक्षात ठेवा, नुसतं ऐकून बसू नका, मग त्याला महत्व देऊ नका. करा औषध तर करा, हा काय काय खायसाठी फळासाठी हे निमित्त दसरा दिवाळीचं, पण खायचं काय खायचं काय त्या निमित्त राहा, ते खाण्यासाठी तो करायचा दसरा तो म्हणजे आनंद घेण्यासाठी नव्हे. आणि मग ते कर्ज काढा वगैरे म्हणजे असा तो नित्य दिवाळी दसरा हा. आता इथं काय झालं तर अगोदर म्हणजे इवलेश रोप लाविले द्वारे त्याचा वेल गला गगनाने, म्हणजे एक एक रूप लावलं होतं दत्ता घोरपडे ते, एवढा एवढा मोगरा फुला वाटे. इवलेश रूप लाविले द्वारे त्याचा वेल गेला गगनावारी, आणि मोगरा फुलला मोगरा फुलला कळियास भार कोणाला, म्हणजे हा तुम्ही आनंद घ्यायला की नाही त्याचा भार जे येणार कळ्या, फुलेविषयीचा कळ्यानं भार आलाय. फुलं ज्या तुम्ही गोळा करता तेव्हा कळ्या फुलतात, मग तुम्ही जो आनंद घेताय की नाही बाकीचे वाटतं हे काय दाखवतं फुले, म्हणजे हा त्या अभंगाचा अर्थ असा माहिती आहे, फुले विचिता भारू कळियास आला, म्हणजे कळ्या सुद्धा भार भार हे झाल्या. म्हणजे तुम्ही जो हा ह्या तुम्ही जो फुलं की नाही ह्या आता हे सगळे फुलं आहेत, हे फुलं आहेत, फुललेली आहेत. आणि हे फुलं वेचताना बघतच बाजूला काय फुलं, हा आपण फुकट आहे, आपण काय काय फुकट आहे, काय खर्च नाही, काय नाही, नाही खर्च नाही, कोणी दमडी नाही वेचला दाम फुकट आहे नाही का, याला काय. आणि मग असा हा इवलेश रूप लावले द्वारी त्याचा वेल गेला गगनावारी, हा अनुभव आज किती बघा ह्या मोगरा फुल किती बांधपाच म्हणजे जागा थोडी कमी पडायला या ठिकाणी. मला वाटतं एक दहा बारा वर्षापूर्वी एकच कळी लावली, एकच काय काडी लावली होती, आणि आज किती झालं बघा, आज इथं वैष्णव हा दुसरा वैष्णव मेळावा झाला नाही का. त्यामध्ये आधीमध्ये कार्य होताच, पण काय ते दिव्य भव्य आणि दिव्य वैष्णव हा दुसरा आहे नाही का. आता तुम्ही हे मंडप कसं आहे बरे, दिव्य आणि भव्य मंडप नाही का. हे दिव्य आणि भव्य तयार झाले कुठे? अंतःकरण तुमचं दिव्य आहे, तुमचं हृदय काय दिव्य आणि भव्य आहे. आणि त्याच्यामुळं ते काय असतं माहिती आहे, ते जे मनात ते असतं की ते बाहेर तयार होतं. अगोदर काय होतं मनात, बाबा सांगायचे त्या ह्याच्याकडे कोकणात तिकडं त्या ह्याच्या जे रेल्वे ट्रॅक, त्या इंजिनिअरिंग डोक्यात रेल्वे ट्रॅक तयार झाली रेल्वे, नंतर कागदावर काढली, नंतर मग ती जमीन अंतरली. म्हणजे अगोदर कुठं हे भव्य दिव्य मंडप म्हणता का नाही, हा कुठं तयार झाला अगोदर, नंतर मग मग ह्याला नंतर तो काळ झाला, मग असं करावं तसं करावं असं करावं, ह्या ह्या ना म्हणजे हा भव्य दिव्य मंडप हा अंतकरणाला आहे आणि तो असं बाहेर आला. म्हणजे जे काय ते मनी दिसे ते स्वप्नी वसे काय ते मनात असेल ते बाहेर, ते मध्ये ते काय परवा म्हटलं ते भगवंताला नाही का, भगवंत एकटाच होते, त्याला वाटलं त्याला अनुभव घ्या वाटला, अनुभव आता प्रत्येक उत्सुकता अनुभव घ्यायची <laughs> नाही का, त्याला अनुभव घ्यायचा, मी कसा दिसतो बाहेर, मी कसा आहे, त्याला माहित आहे मी कसा आहे कोण आहे, तर काहीच माहिती असं नाही, निर्गुण निराकार. मग त्याला सुद्धा एक इच्छा झाली, त्याच्या मनात एक इच्छा झाली, मी कसा आहे बा, कसा असेल, मी कसा दिसतोय. आणि मग ही इच्छा निर्माण झाली आणि त्या इच्छेप्रमाणे मग जसं त्याची इच्छा होईल तसं हे तयार झालं, विश्व तयार झालं. हे विश्व त्याच्या इच्छेत तयार आहे, त्याच्या मनात आलंय. म्हणजे जसं ते हा मंडप तुझ्या डोक्यात तयार होता, नंतर हा प्रगट झाला, तसं हे विश्व ते डोक्यात होतं, मनात होतं, आणि ते असं हे विश्व प्रगट झालं. आणि हे त्याचं मन आहे, हे विश्व आहे की मन आहे, त्याच्या त्याची इच्छा आहे आणि त्या इच्छेप्रमाणे हे विश्व झालेलं आहे. आणि मग हे तयार केलं, मग कसं काय ह्याला म्हणजे शेवटी मी असा आहे वय, त्या स्वतःला बघून स्वतः बरं वाटलं, त्या स्वतःचं रूप बघून स्वतःला बरं वाटायला. जर तुम्ही आरशात बघितलं तुम्ही कसं हस आरशात बघून सगळे हसता नाही बरं वाटतं ना, कसं कसं ना गारपड पडले असू दे, टक्कर पडले असू दे, त्याचं टक्कर नाही काय स्वतःच रूप पाण्यामध्ये कसं कसं ना काळा टट्टा असू दे, प्रत्येकाला वाटतं ना आरशा बघितलं आनंद वाटतो ना.
जसं त्याला असं बरं वाटलं ते विष बघून. मग तुम्हाला सुद्धा हे सृष्टी बघून आनंद होतो की नाही? त्याला हे सृष्टी बघून हे जसं त्याचं रूप बघून त्याला आनंद वाटला. हे विश्व म्हणजे हे त्याचं रूप आहे, आतलं नाही का, आतलं रूप आहे. आणि ह्या विश्वाला नमस्कार करणं म्हणजे त्या भगवंताला नमस्कार करणं असं आहे. आणि असं हे इतकं चल भव्य दिव्य महाका मंडप हा कुठं आहे? तुमच्या अंतःकरणाला. म्हणजे तुमची मनं किती भव्य दिव्य आहे ते तुम्हाला माहिती का? हे तुम्हाला मला माहिती भरलं तुझी मनं काय काय देणगे द्यायला जमते ह्याला आपल्या विष्णू काय हे कुठं भव्य दिव्य अंतःकरण, विशाल अंतःकरण आहे नाही का? हे दानत्व देण्याची इच्छा. आता मला वाटतं ते काहीतरी अगोदर होतं, म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये लोक सरकार हात पुढे करे मागण्यासाठी. आता माणसंच सरकार द्यायला हात पुढे करतात की हे नको मला, ते नको. म्हणजे असं त्या सुलाभ सुफलाम केलंय त्या मोदीनं देशाला, जनता त्याला द्यायला लागली. आज किती ते म्हणजे चार चारशे कोटीचं हार त्या रामाच्या गळ्यात आहे. चारशे कोटी नुसतं हार एका एका त्या जे ज्वेलरवर दिला पाहिजे. म्हणजे अशी देणारे देणारे हात भरपूर झाले. अगोदर काय होतं, फरक पडलाय काय बघा, म्हणजे काँग्रेस सरकारमध्ये आणि मोदी सरकारवर फरक आहे. त्याच्यामध्ये फक्त घे पाहिजे वडत. आता जसं त्यावेळेला भ्रष्टाचार, आता भ्रष्टाचार करायला तर कमी आहे, हाय पण कमी आहे आता रस्ता काय आता असं आहे. अगोदर मुठ्ठी अशी असायची, आता काय नाही, मुठ्ठी तुमची बाबांनी खोलीत होती, म्हणजे मुठ्ठी तुमच्या नाही तर मुठ्ठी झालं सोडायची नाही ते. तसं ह्या हे म्हणजे तुम्हाला विषय प्रवाह समजला नाही का? विषय प्रवाह समजला किती मला पाहिजे नाही का? ते मग काल सांगितलं मला, तुम्हाला समजा शरीराला एक भाकरी असेल आणि समजा चार भाकरी खाल्ला, फक्त एक भाकरी लागणार, बाकी सगळं <laughs> हे तो समजायला नाही बाबा, मला एकच भाकरी, चार म्हणजे फुकटच मिळून मिळून नाही खायचं, म्हणजे हा भाव नाही, मला घ्या पाहिजे तेवढं घ्या, आणि जेवढं पाहिजे तेवढंच घेणं म्हणजे ही संस्कृती आहे. म्हणजे आलं ते घ्यायचं भारतीय संस्कृती, जेवढं आपलं पाहिजे तेवढं घ्यायचं, नको असेल तर दे बुवा तू खा नाही का. नाहीतर अगोदर असं काय म्हणजे मला पण पाहिजे, माझ्या काय ते येशा कडू घसपशा दस तुझे जसे माझे जसे घरच्या गोष्टीचे वासरं बसराचं बुरकुड काय ते वाड बसराचं बुरकुड वासराचं, एकच बायकोसाठी मागतोय, पोरासाठी मागतोय, म्हशीसाठी मागतोय, वासरासाठी मागतोय.
<laughs> हे हे अगोदर आता तसं नाही, पण मिळालं नाही काय त्यांच्या नशिबात त्यांना मिळले काय ते काय बाबा तर कारभार समज समजला तर ते काय म्हणतात ते. तर एक बाबाचा एक आज तुम्हाला सांगतो, म्हणजे साधना कुठं पण करायची नाही का, साधना साध्य होईपर्यंत. तुम्ही चालत राहायला कुठं चालला, वाडीला जाई पण चालला, वाडीला चाल थांबली पाहिजे की नाही? <laughs> का वाडीत गेला पोचला घरात पोचला आणि चालतो तर हा एक दृष्टांत सिद्धांत बाबाचा आहे. तुम्ही ही जी साधना करताय कशाने करताय? ईश्वर प्राप्तीसाठी, ब्रह्मप्राप्तीसाठी का? कशाला कोणती साधना कुठं पर्यंत जे प्राप्त व्हायचं आहे ते प्राप्त होणे होईपर्यंत साधना, प्राप्त झाल्यानंतर साधना तुमची थांबली. मग तुम्हाला काय करायचंय? ब्रह्मस्थितीला जायचं आहे. काय करायचं आहे? ब्रह्मस्थितीला जायचं आहे. जन्म कशाला तुमचा? ब्रह्मस्थिती प्राप्त करण्यासाठी की ब्रह्मस्थितीपर्यंत पोहोचण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे नाही का? म्हणून जन्माला येण्यात आता तुमच्या लक्षात आलं असेल, पण काही लोकांच्या लक्षात आलं जन्म कशावर माहितीच नाही लोकांना. तुम्हाला समजलं मी जन्माला का आलोय, म्हणून जन्माला का आलोय, मला ह्या ब्रह्मस्थितीला जायचं आहे म्हणून मला म्हणून जन्म मिळाला आहे नाही का? मग तुम्ही मग ब्रह्मस्थितीला जाण्यासाठी काय सा काय बघतं बरं काय ते स्थिती प्राप्त होते म्हणजे. मग गेलं बाबाजीकडे, बाबा कसं काय करायचं? तुझं ब्रह्मशी आहे. <laughs> ब्रह्माच्या शोधाशी गेलाय, ब्रह्माशी गेलाय, त्याला भावले ब्रह्म कुठं तुझा दिवस संपलं ना. आता साधना करायली, साधना संपली पाहिजे. ब्रह्म व्हायसाठी साधना करतीस, ब्रह्म व्हायसाठी वाऱ्या करतीस, ब्रह्म व्हायसाठी तीर्थयात्रा करतीस, ब्रह्म होण्यासाठी दान धर्म करतीस. बाबांची तूच ब्रह्म. आता ब्रह्म साधना झाली, मग दान धर्म करायचं नाही, विपरीत ज्ञान आहे का? दान धर्म कसे करायचं? ब्रह्मस्थिती जाण्यासाठी. झालं, तुम्ही बाबांना ब्रह्म आम्हाला ब्रह्म काय ब्रह्म केलं, आता कशाला दान ते करायचं ते? आणि आपण आणि हे आहेच नाही का? भगवंत आहे, मला काय मिळालं नाही असंही काही नाही, आणि अजून मला काय मिळवायचं असंही काही नाही. वाक्य माहिती नाही, मला काय मिळवायचं असंही काही नाही आणि मला काय मिळालं नाही असं काही नाही, तरी सुद्धा मी करतो, दान करतो, धर्म करतो, युद्ध करतो, काय चोऱ्या करतो. ही भक्ती आहे माझी, ही माझी भक्ती आहे. म्हणजे तुम्हाला त्याच्यासाठी करायची नाही, ही भक्ती पण करायची. दान धर्म जे आहे की नाही, तुम्ही जे काय उपासना काय जे करता की नाही, जे साधना करताय ही भक्तीमध्ये होते. साधना नव्हे, साधना ही साध्यासाठी नाही काय, साध्य साध्य होण्यासाठी साधना.
आणि भक्तीसाठी साधना साध म्हणजे क्रिया एकच आहे, दोन्ही ठिकाणी क्रिया एकच आहे. मग साध्य साध्यासाठी जे करतो, जे कर्म करतो ती साधना. आणि भक्तीसाठी आता तुम्हाला काय मिळायचं काय नाही, समजलं का? काय सांगा, कोणाला मिळायचं आहे तर संपलं तुमचं. ज्या तुमचं अनुग्रह झाला, प्रभू झाला, तेव्हा तुमचं आयुष्य संपलेलं आहे, तुमचं हे झालेलं आहे. आता उरलो कशी उरलाय आता काय खायसाठी, काय अजून मिळवायसाठी, अजून काय ज्ञान मिळवण्यासाठी, समजलं काय? आता त्या अभंगाचा अर्थ आहे, आता उरलो उपकारापुरता. माझ्यासाठी काय करायचं नाही मला. आता मला जे काय मिळवायचं होतं मला मिळालं आहे, आणि अजून काय मला मिळावं असं काय माझे हे नाही, तरी सुद्धा मी करतो नाही का. आणि त्या स्थितीला नाही का त्या महात्म्यांनी, त्या बाबांनी आम्हाला आणून ठेवलेलं आहे. आणि मग ही स्थिती बहुतेक स्थितीला नेणार कोण नाही माहित आहे. मध्ये ते कालच्या त्या संदेशामध्ये होते बरेच लोक, म्हणजे म्हणजे भगवंत म्हणतोय त्या कलियुगाचा प्रभाव सगळ्या देशात याला कोण त्या ब्रह्मावर कोण विचार करत नाही, आणि जो कोण देवाकडे जायचा कोण विचार करत नाही, आणि जे विचार करतात त्यांना योग्य मार्ग आणि मार्ग मिळत नाही, आणि त्यामध्ये भरकटतात आणि ते देवापासून फार दूर जातात नाही का. असं ते कुठला संदेश होता बघा, कोण कोण संदेश वाचतात का मला माहित नाही, वाचा न वाचा संदेश टाकत बसणं माझं काम आहे. म्हणजे तर तिथं हे आहे, मग देवाकडे जायसाठी विचार करतात पण त्यांना सांगणार कोण मिळत नाही, आणि मग ते असं भर करतात. मला तर काय वेळा सा साना भेटतात त्या ते दुर्लक्ष करतात आणि पण आहे म्हणजे ते काय म्हणतात ते, ते विषय समजून घेणारा कुशल आणि मरबत तो साधक पाहिजे नाही का. काय सांगतात मला, काय सांगतात तरी सुद्धा साना आमच्या चांगला हे माहिती कुश महात्मा चांगला मिळाला आहे, मग आमचीच बुद्धी कशी आहे, मरबत नाही कुशल नाही, मग आम्ही कुठं भरकटतो. मग ह्याचा आदेश व्हा, त्याचा आदेश व्हा, हे पद घ्या ते पद घ्या, नाही का अजून काय काय तीर्थयात्रा करा, अजून काय काय चालायचे. तर आपण ले सगळं ते काय म्हणतात ते मोडून वाटा सूक्ष्म पुस्तक नाही काय, हे काय अवघड आहे का सोपं आहे हो सगळं. तुम्ही मोड काय करत नाही भाऊ. तुमच्या कालचे संदेश झाले बघा, म्हणजे तप करायचं तुम्हाला असम शक्य नाही तप करणं. काय ताण आलं की ताण प्यायचं, भूक लागलं की भूक खायचं, थंडी वाजायला की बर्फाचं झोपायचं, काय जमेल काय? काय काय जरा थंडी वाजले स्वेटर घेतला पांढऱ्या साड्या सर्व विसर पडला होता अडकून, आणि ते थंडी वाजली की बर्फात झोपायचं आणि ऊन लागायला की वा तापल्या वाळून झोपायचं. असं ही साधना नाही का? हे हे तप जमेल त्याला जमतो, आता नाही, असंभव. त्यामुळे तप हे असंभव आहे. नंतर यज्ञ काय कामाचं नाही, यज्ञ फळ देत नाही. सध्या यज्ञ ते काय म्हणतात ते स्टराईल फर्टाईल, कुठे डॉक्टर आहे स्टराईल फर्टाईल नाही का? स्टराईल म्हणजे फर्टाईल म्हणजे फल देणारं आणि स्टराईल म्हणजे फल न देणारं. आणि दोन प्रकारचे असतात, स्टराईल प्लांट आणि फर्टाईल. फर्टाईल म्हणजे फल देणारं आणि स्टराईल म्हणजे फल देत नाही. तसं ही यज्ञ कसं आहे, स्टराईल आहे. तुम्ही काय समजू घ्या, वाक्य समजतं बघा. हे हे यज्ञ काय फलदायी फलदायी नाही येते बघा. तेव्हा सध्या हे सगळे यज्ञ इकडे स्टराईल आहेत. पूर्वी होते फर्टाईल, पूर्वी त्या काळात होते, त्या सतयुगामध्ये फर्टाईल होते, पण आता ते काय झालं, स्टराईल आहे. आता स्टराईल तुम्ही यज्ञ करून तुम्हाला काय फायदा होणार आहे? म्हणून ते यज्ञ सुद्धा फलदायी नाही आहे. तपस तुम्हाला असंभव आहे आणि तुम्ही व्रत करता का नाही त्या व्रतामध्ये शक्ती नाही आहे. <laughs> बघा सध्या काय काय, फक्त हे नामामध्ये एक शक्ती आहे, नामामध्ये सर्व शक्ती आहे ठिकाणी. आणि ते सोडून जर तुम्ही बाकीचं करत असेल ते सगळं स्टारला जातंय. हे सोडून ही जी तुम्हाला रीस आली ही रीस सोडून करायला तर ते स्टारला काय हे सगळं निरो काय निरुपयोगी आहे सर्व ठिकाणी. आणि मग बरोबर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तुम्हाला देईल बाबा. जास्त कुठं तुम्हाला भरकट कसेल नाही, कुठल्या ह्याचं काय म्हणते ते शोबाजी स्टंटबाजी करायला नाही परमा. आता काय हे परमार्थाचं काय झालं, शोबाजी स्टंटबाजी चालू आहे. स्टंटबाजी म्हणतात त्याला, स्टंटबाजी. स्टंटबाजी करणं मराठीत माहिती आहे ना, स्टंटबाजी करणं नाही का, म्हणजे काय करायचं. तसं हा परमा सध्या हे योग साधना हे की नाही सगळं स्टंटबाजी आहे, ते मरता उपयोग नाही काय नाही. आणि फक्त ते आता असा तो विषय आहे. मग किती काय म्हणलं, मोडोनी वाटा सूक्ष्म दुस्तर केला राजवा, सोपा नाही, सोपा लय सोपा. आणि सोपा मार सोडायचं आणि कुठे ह्या बिळात घुस, त्या बिळात घुस, त्या यातलं जा, तुझ्या तुझे यज्ञ कर, हा यज्ञ कर, काय काय दहा प्रकारचे यज्ञ आहेत, कुठं कुठं काय काय यज्ञ करता काय माहिती. कोण योग साधना करतोय, कोण अजून कुठं नवीन नवीन काय शिकायला जातोय नाही का. ते सर्व काय करे तुम्हाला नाव शेवटी तुमचा नामानं तुझा उद्धार होणार आहे. यज्ञ करून कुठं उद्धार झालेला नाही, तप करून उद्धार झालेला नाही आहे. फक्त या नामस्मरणात काय होणार, पण नाम म्हणून करू नका काही, सत्संग धरा नाही का. आणि जयाच्या वाटे देव हवा, जावा तरी पंढरपूरला. असं बसायला नाही घ्यायचं आहे, असं म्हणजे देव हवा त्याने पंढरपूर जावं असं नामदेव जायला, मग ते पंढरपूर बसलं ते नामदेव महाराज. बरं वाट काय केलं वाटत ते वा त्या नामदेव भय भय खिल्ली उडली होई नाही, मग गेल्या कीर्तनामध्ये सुकुर नामदेवाची खिल्ली उडवली. त्याने काय केलं, जया असं वाटे देव हवा त्याने सत्संग करावा. आता तो सत्संग त्याला त्याच्या कसं या सुखा कारणे आणि कुठं आला त्याच्यावर सत्संग नाही, तो येतोय आणि आम्ही जातो त्याकडे. त्याला मुक्ती द्यायचा अधिकार नाही, मुक्त करायचा अधिकार नाही, फक्त संतांना तो अधिकार मुक्त व्हायचा. मग ते नामदेव लय प्रयत्न केला माहिती, लय काय काय स्तुती केला, लय गुणगान केला, आयुष्य ते गुणगान करून गुणगान करून शिकल्याला दया आली. अरे नाम्या कशाला पळतोस, जाळ तिकडे कशा माझ्या हे नाही रे, हे माझ्या हा हा अधिकार नाही माझ्याकडे. शेवटी कळवळणं कळकळ सांगितलं म्हणजे तुझी तुझी जिद्दच हो. मग शेवटी ज्याला कोणते इसोबा खेचरकडे गेला तर बघ काय पांडुरंगाला उद्धार करता आला नाही. हे सांगतात कुठे काय पांडुरंग पांडुरंगाला उद्धार करता आला का नाही. आता हे नंतर मग तुम्ही मग हे ही क्रिया करून समजून घेऊन साधू संतांचा विचार ऐकून मग नंतर मग ज्याला बघ दगडाला जर नमस्कार केला मग तो मला पोचला, तो दगडाला जरी नमस्कार केला तरी सुद्धा मला एवढी ती भक्ती फार भयंकर सोपी केली म्हणजे भक्ती. आणि आपला परमार्थ काय झाला, भक्ती जीवन ठेवायचं आहे, कालचा संदेश आहे, भक्ती जीवन ठेवायचं आहे. आणि भक्ती जीवन ठेवण्यासाठी आमचं हे सब प्रयत्न आहेत. आता भक्ती जीवन ठेवणार म्हणजे त्याला भक्ती साध झालेलीच नाही का? ज्याला भक्ती साध झालेली आहे तोच भक्ती जीवन ठेवायचा प्रयत्न करतो नाही का? असं ते असा त्या विषय आपले भाग्याचे आहोत.